LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
न्यूजमध्ये स्वागत आहे. मी नासिर सय्यद. सध्या महानगरपालिकेची निवडणूक सुरू आहे. प्रभाग क्रमांक 16मध्ये जे संघर्षामधून आलेले उमर गवंडी आहेत, ज्या उमेदवारीसाठी खूप संघर्ष झाला आहे खनबागमध्ये, त्यांच्याशी आपण आज थेट चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी उमर गवंडी, प्रभाग 16च्या OBC प्रवर्गातून आज मी निवडणूक लढवत आहे. संघर्ष हा अटळ आहे आणि संघर्षातून निर्माण होणारा जो काळ आहे तो नक्कीच माझ्यासाठी प्रेरणादायी आणि माझ्यासाठी चांगलं ठरणार आहे.
या प्रभागामध्ये कुठली कामं अजूनपर्यंत जे रखडलेली आहेत किंवा अजून झालेलीच नाहीत?
मी सर्वप्रथम माझ्या सुज्ञ नागरिकांना एक सांगू शकतोय की जवळपास 2.5 वर्ष झाले सांगली मिरज कुपवाडला प्रशासन आहे आणि त्या प्रशासनामध्ये रस्ते, लाईट, गटारी होत राहतील आणि होणारच आहेत, कारण त्यासाठी वेगळे डिपार्टमेंट आहेत. प्रामुख्यानं शासन दरबारी ज्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचणे फार गरजेचं आहे. तर त्या माध्यमातून विशेष करून मी आरोग्य क्षेत्रात जे काम करतोय त्यातली सर्वात मोठी योजना जी आहे ती मुख्यमंत्री सहायता निधी. जवळपास गेले 3 ते 4 वर्षात मी जवळपास 1.5 करोड रुपयेपर्यंत मी लोकांना, सांगलीतील लोकांना ते पोच केलेलं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधी असेल, महात्मा ज्योतिबा फुले योजना असतील, धर्मदायी रुग्णालय असतील, विशेष करून आमचं आरोग्य क्षेत्रात काम असल्यामुळे त्या योजना मी लोकांपर्यंत सक्षमपणे पोहोचण्याचं काम केलेलं आहे.
आता तुम्ही जर समजा उमेदवारी जिंकून आला तर सगळ्यात पहिलं तुमचं विजन काय असेल आणि सगळ्यात पहिलं सांगलीमध्ये खनबागमध्ये तुमचं काय काम असेल?
मी सांगितल्याप्रमाणे आरोग्य क्षेत्रात जो माझं काम आहे तो माझ्यासाठी एक वरदानच आहे आणि ते लोकांपर्यंत कशा माध्यमातून पोहोचवता येईल तर ते सर्वप्रथम माझा एक अजेंडा आयुष्याचा आहे की मी एक महिलांसाठी स्वतंत्र असे एक रुग्णालय जो खास करून गायनेकोलॉजिस्ट म्हणजे डिलिव्हरीसाठी एक रुग्णालय असेल, त्या रुग्णालयामध्ये विशेष करून गायनेकोलॉजिस्ट असतील, अनस्थेशिया असतील किंवा नर्सिंग स्टाफ असेल किंवा इथंपर्यंत की शिपाईसुद्धा हा महिला असणार आहेत, ज्यामध्ये आमच्या ज्या आया किंवा बहिणी असतील त्यांना एक प्रायव्हसी असेल की तिथे जाऊन ते डॉक्टरांना मन मोकळेपण आपले सगळे आजार ते सांगू शकतील. तर माझा एक आयुष्यात सगळ्यात मोठा एक अजेंडा आहे आणि एक एम आहे की मी महिलांसाठी स्वतंत्र रुग्णालय स्थापन करणार.
आशा करतो की तुम्ही हे नगरसेवक पद जिंकावं. धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.